मित्रांनो, ब्रेकिंग न्यूज लाईव्हमध्ये मी संतोष तावरे आपले स्वागत करतो. मित्रांनो, सामाजिक समता, बंधुता आणि संविधानिक मूल्यांची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या उद्देशाने MJ educational फाउंडेशनतर्फे इंदापूर तालुक्यातील अवसरी येथे समता मिशन या उपक्रमाची अधिकृत स्थापना करण्यात आली. सामाजिक क्षेत्रात ठोस बदल घडवण्यासाठी विविध स्तरावरील कार्ययोजना राबविण्यात येणार असल्याची माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मनीष जाधव सर यांनी यावेळी दिली. या मिशनद्वारे शिक्षण, आरोग्य, रोजगार, सामाजिक न्याय तसेच वंचित व अपेक्षित घटकांच्या सक्षमीकरणावर विशेष भर दिला जाणार आहे. समाजातील विषमता, अन्याय व भेदभाव दूर करण्यासाठी जनजागृती, मार्गदर्शन, सल्ला सेवा आणि युवक सहभाग या माध्यमांचा समावेश असलेले उपक्रम राबवले जाणार आहेत, असे जाधव सर यांनी सांगितले. यावेळी समता मिशनची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. मनीष जाधव सर या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असून महेश सावंत उपाध्यक्ष असणार आहेत, तर जहांगीर पठाण कार्याध्यक्ष, पांडुरंग गिरी सचिव, प्रताप देवकर प्रवक्ते, तानाजी कुंभार कायदेशीर सल्लागार, तेजस रणदिवे सरचिटणीस, राहुल सावंत सदस्य, संतोष यादव सदस्य अशी या संघटनेची कार्यकारिणी जाहीर झाली असून याचा वणवा संपूर्ण महाराष्ट्रभर पेटणार असल्याचे दिसून येत आहे. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मनीष जाधव सर यांनी स्पष्ट सांगितले की समता मिशन कोणत्याही जाती धर्माविरुद्ध नसून समाजातील अन्यायकारक प्रवृत्ती, भेदभाव व विषमता दूर करण्यासाठी राबवण्यात येणारा रचनात्मक उपक्रम आहे. युवकांना सामाजिक परिवर्तनासाठी पुढे आणणे, घटनात्मक मूल्यांबाबत जागरूकता निर्माण करणे आणि मानवतावादी समाजनिर्मितीसाठी नागरिकांचा सक्रिय सहभाग वाढवणे, तसेच सर्वसामान्य लोकांवर होणाऱ्या अन्यायासाठी व शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्याय व लुटमारीसाठी या मिशनचे प्रमुख काम करण्याचे उद्दिष्ट असेल. या उपक्रमात सर्व समाजघटकांनी सहकार्य करावे, असे आवाहन संस्थेचे अध्यक्ष श्री जाधव सर यांनी केले आहे. आणि ज्या गावात समता मिशनची शाखा काढायची असेल त्यांनी खाली दिलेल्या नंबरवर लगेच संपर्क करावा, असे आवाहन करण्यात येत आहे.
आज आपण MJ educational foundation संचलित समता मिशन महाराष्ट्र राज्य या चळवळीची स्थापना केली.
या चळवळीची किंवा एक संघटनेची स्थापना करत असताना सर्वात मुख्य उद्देश असा आहे की आज आपण गेल्या अनेक वर्षापासून राजकारणात असताना त्याच्यामध्ये कुठल्याही पक्षाची आज आपल्याला एक विचार धारणा एक ठाम दिसत नाही. प्रत्येकजण आपापल्या विचाराने त्यांच्या चाललेला आहे किंवा कुठल्याही जनतेचा किंवा सर्वसामान्य माणसाच्या मताचा विचार केला जात नाही. त्याचबरोबर आज आपण बघतोय की आपल्या सर्वांनाच किंवा सर्वसामान्य माणसाला कुठल्या ना कुठल्या भेदभावातून जावं लागतंय. जातीभेद असेल, धर्मभेद असेल किंवा शिक्षणाबद्दलची किंवा गरीब श्रीमंत ह्याच्यातली दरी असेल, याच्यामुळे प्रत्येकजण सर्वसामान्य माणूस हा त्याच्यामध्ये भरडला जातो. आणि यामुळे यांना न्याय देण्यासाठी आपण समता मिशन नावाचं एक संघटना तयार केलेली आहे. हा त्याचा मुख्य उद्देश आहे की समाजामध्ये समता, एकात्मता, बंधुता ह्या गोष्टी वाढीस लागल्या पाहिजेत आणि सर्वसामान्य माणसाला त्याबद्दल न्याय मिळाला पाहिजे. जेव्हा आपण कुठल्याही प्रशासकीय व्यवस्थेमध्ये पाहतो तेव्हा प्रत्येक आता आपण तर अनुभव घेतले, प्रत्येकाने त्याचा अनुभव येतोच आहे. कुठे ना कुठे त्या गोष्टीचा भेदभावाचा प्रत्यय हा प्रत्येकाला येत असतो, तो कमी व्हावा आणि सर्वसामान्य माणसालाही वाटलं पाहिजे की आता आपला विचार करणारी कुठली तरी एक संघटना इथं उदयास आली आहे आणि अशा लोकांसाठी आपण हे काम करत आहे. आपला मेन उद्देश आहे की समता, सर्वच गोष्टीमध्ये समता असली पाहिजे. मग स्त्री पुरुष असेल, असा जिथे जिथे विषमता आहे तिथे तिथे समता यावी त्या त्या घटकांमध्ये, हेच आपला मूळ उद्देश आहे या संघटना स्थापन करण्याच्या पाठीमागचा.
पुढं संघटना वाढीसाठी तुम्ही काय प्रयत्न करणार?
संघटना वाढीसाठी आता आम्ही असं ठरलं की आता आपला इंदापूर तालुका आहे, याच्यामध्ये गाव तिथं शाखा काढायचा आमचा हा मेन उद्देश आहे. आणि आपला जो मूळ उद्देश आहे की समता हा आपण घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहे त्याच्यामध्ये. आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे की आपला जो विरोध आहे त्यातला कुठल्याही राजकीय पक्षाला विरोध नसणार आहे. जिथं समता नाही किंवा जिथं कुठेतरी एक अशा भेदभाव करणाऱ्या ज्या विषारी विचारधारेची जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीला आमचा नेहमीच विरोध राहील. कुठल्याही राजकीय किंवा अशा कुठल्याही संघटनेचा आमचा विरोध राहणार नाही. आणि माझं या सर्व जनतेला असं आव्हान आहे की ज्यांना असं वाटतं की या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये समानता नांदावी, तर त्यांनी प्रत्येकाने आपले विचार किंवा आपल्या संघटनेशी जोडावेत आणि त्या संदर्भातून आपण सगळ्यांनी एकत्र येऊन त्या समाजासाठी लढावं असं मी सर्वांना आवाहन करतो.
आज तुम्ही जी ही संघटना स्थापन केली, नक्की फक्त नेमका त्याचा उद्देश काय आहे त्याचा?
संघटनेचा मूळ उद्देश असा आहे, भय, भूक आणि भ्रष्टाचारमुक्त महाराष्ट्र हा मूळ उद्देश आहे संघटनेचा. आणि याच्या माध्यमातून अनेक प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. ते राजकीय, सामाजिक, शैक्षणिक कुठल्याही क्षेत्रातले असो, कारण आज प्रत्येक क्षेत्रात विषमता चालू आहे, कुठल्याच क्षेत्रात समानता नाही. अनेक प्रश्न आहेत, तालुका स्तरावर असतील, जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर, प्रत्येक ठिकाणी प्रश्न उपस्थित होत आहेत.
काही ठिकाणी, बऱ्याच ठिकाणी भ्रष्टाचाराला पाळमुळं खोल रुजलेली आहे भ्रष्टाचाराची. पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, कुठल्याही कार्यालयामध्ये. तो मूळ उद्देश आमचा भ्रष्टाचारमुक्त करण्याचा प्रयत्न राहील पहिला.